होय भाऊ सचिननं गाडी धडकावली वाटतं.
हम्म, काल झाला ऍक्सिडेंट.
काल झाला होय.
हम्म, रात्री झाला.
लागले का कोणाला?
लागले डोक्याला मुक्का मार. सिटी स्कॅन केले, एम आर आय केले, आता सगळं व्यवस्थित आहे आता येतीलच थोड्या वेळाने.
रिप रिपोर्ट ओके आहे ना सगळं?
एकदम ओके रिपोर्ट आहे. मी काय म्हणतो, कानावरनं गेलं आता लय अवघड झाला असता तर.
कोण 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 होतं गाडीत?
सोन्या आणि सचिन.
हम्म.
सोन्या आणि सचिन
हा दोघंच होते. आम्ही रात्री भाऊन मी थांबलो होतो.
हां.
भाऊंचा आमचा विषय असा चालला होता थंडीचा नाही का.
तू जेव्हा जेव्हा बाहेर जाते ना तेव्हा माझ्या जीवाला किती घोर लागून असतो याची तुला कल्पना नाही बाळा.
हो पप्पा.
आणि त्याच्यातून आता हे असले प्रकार अशा घटना घडायच्या म्हटलं तर अरे काय करणार मी? हा? जर समजा हे नशीब अगदी म्हणजे थोड्या ह्याच्यावर हे झालं जर समजा जास्त काही लागलं असतं तर काय केलं असतं आपण?
अरे लयच मोठा ॲक्सिडेंट झालाय.
कोणाचा ऍक्सिडेंट?
मला कळलं तुमचा ॲक्सिडेंट झालाय म्हणून.
आणि कोण म्हणलं तुम्हाला?
अहो तुमचा ॲक्सिडेंट झालाय म्हणून चर्चा आहे सगळीकडे.
कोणाचा? माझा ऍक्सिडेंटची?
हो.
माझा नाही झाला तर सचिन त्यांचा झालाय. असं कुणाच्या पण नावात चर्चा करू नका. आणि भाऊ का सहजासहजी जात नसतो, लक्षात आलं का तुमच्या? कार कसं काय यांना आठवण काढली आमची?
ये तर पोरांना सुट्ट्या लागल्यात.
बर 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 बर.
हा जरा फिरायला जायचंय.
बाळांनो, कुठं जायचं फिरायला?
देवाला.
कुठल्या देवाला?
दौजी पाटाला.
अरे वा वा, धावजी पाटलांची इथं का? बरं बरं, या जाऊन या मग. हा बरं, कोणती गाडी लागणार तुम्हाला?
इनोवा.
पक इनोवा का?
हा.
पक्का भाऊ, ती इनोवा कधी ना आपली वर्दीवरून
ड्रायव्हरचा मग फोन आलता येणार नाही संध्याकाळी येणार नाही आज गाडी.
येणार आहे ना आज?
हा शंभर टक्के.
काय अडचण नाही आज येऊन जाईल गाडी
टेन्शन
काय कसं?
हम्म, आईची बरी का तब्येत
हो बरे की
बरी आहे ना होय सच्या मला एक सांग.
हा. बोला की भाऊ.
म्हणजे खरं सांगायचं बरं का.
तुमच्यापासून काय लपवतोय तेव्हा भाऊ?
नाही, तेच म्हणतो, खरं सांगायचं.
विचार
आजपर्यंत किती पैसे कमावले म्हणजे शहरात आल्यापासून हा?
पैसे
जसं तो माझ्याकडे आलाय तेव्हापासून सांग मला, किती बॅलन्स आहे तुझ्याकडं?
बॅलन्स आता आपण गाडी नाही घेतली होय.
हम्म, गाडी घेतली की तू?
हो.
पण अं, कुणाच्या पैशावर घेतली गाडी तू?
तुम्ही दिलं तर थोडं आणि कर्ज नाही होय काढलेलं.
पन्नास हजार रुपयात गाडी येते. हम्म त्याचे हप्ते भरत नाही व्यवस्थित तू.
बँक भरतोय की.
नाही, मॅनेजर चालता फोन मला. बरं असू दे, ते नाही ना महत्वाचं.
हं.
आता जे गावाकडे गेलता कोण कोण गेलता तुम्ही
मी न सोन्या
अजून
अ- अजून कुठे तेव्हा दोघच गेलतो की आम्ही. हो.
सचा आता तरी खरं बोल.